ओबीसी आणि मराठा आरक्षणासंदर्भात आधी जी भूमिका व्यक्त केली होती त्यावर आपण मराठा समाजाला मदत करत असल्याचा गवगवा केला गेला होता. प्रत्यक्षात आता राज्यात ओबीसी आरक्षणाचं वाटोळ झाल्याचा आरोप माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी केलाय. ओबीसी समाजाचं आरक्षण हातातून गेलंय हे ओबीसी समाज नेत्यांच्या लक्षात आलंय. कुणबी मराठा अठ्ठावन्न लाख नोंदी सापडलेल्या आहेत, त्यामध्ये आठ लाख प्रमाणपत्र वितरित केली गेली आहेत. हा आकडा दोन कोटीपर्यंत जाणार असल्याचा दावा देखील माजी खासदार राठोड यांनी केला आहे.
मराठा आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात या ओबीसीच्या आरक्षणाचा बट्ट्याबोळ झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. जे तथाकथित ओबीसी नेते आहेत त्यांना आत्ता उमगलं आहे की आपलं नुकसान झालेलं आहे किंवा नुकसान होणार आहे. मी ज्यावेळेस सांगत होतो की कुणबी मराठा एकत्र करून त्यांना वेगळं आरक्षण द्या, त्यावेळेस मला असंच नोंदण्यात आलं की हरिभाऊ राठोड काहीतरी मराठ्यांना मदत करतोय. आणि आता ओबीसीचे नेते म्हणतात की या याच्यामध्ये जरांगे पाटलांचा विजय झालेला आहे आणि मराठ्यांचं ओबीसीचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हे खरं आहे की आता मराठा समाज मराठा टेन पर्सेंटमध्ये पण आरक्षणामध्ये आहे आणि आता ज्या नोंदी सापडल्या आहेत, अठ्ठावन्न लाख ज्या नोंदी तपासल्या त्यामध्ये आठ लाख लोकांना ऑलरेडी सर्टिफिकेट इश्यू केलेलं आहे आणि त्याचा फायदा दोन कोटीपर्यंत जाणार आहे. कारण सगळे सोयरे, आणखी सगळे सोयरेचा जी आर लागू जरी न केला नसेल तरी सगळे सोयरे हे या सर्टिफिकेटवरून सगळ्यांना मिळणार आहे आणि मिळत आहे. ही परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात ओबीसीच्या आरक्षणाची आहे. त्यामुळे एकीकडे कोर्टसुद्धा दहा पर्सेंट आरक्षणाला जे चॅलेंज केलं होतं त्याच्या सगळ्या हिअरिंग झाली असताना त्या हिअरिंगचा निकाल देत नाही आहे. दुसरीकडे ओबीसीलाही आरक्षण मिळत आहे, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळत आहे कुणबी म्हणून, आणि एकीकडे दहा पर्सेंटसुद्धा आरक्षण मिळत आहे.